ओतूर येथे श्रावणी सोमवार निमित्ताने दरवर्षी श्री कपर्दिकेश्वराची खूप मोठी यात्रा भरत असते. यात्रेच्या निमित्ताने विविध कार्यक्रम देखील आयोजित केले जातात. परंतु यावर्षी कोरोना प्रादुर्भावामुळे यात्रेनिमित्त होणारे सर्व कार्यक्रम रद्द करण्यात आले आहेत. फक्त परंपरेनुसार कलात्मक तांदळाच्या पिंडी तयार करण्यात आल्या असून मंदिर भाविकांना दर्शनाकरिता बंद ठेवण्यात आले आहे, अशी माहिती कपर्दिकेश्वर देवधर्म ट्रस्टचे अध्यक्ष अनिलशेठ तांबे व सचिव वसंतराव पानसरे यांनी दिली आहे. दृश्य आपण Maharashtra Mazaवर पाहतात.
ओतूर या ठिकाणी दरवर्षी श्रावण महिन्यामध्ये भगवान कपर्दिकेश्वराची फार मोठ्या प्रमाणात अशी यात्रा या ठिकाणी भरत असते व या यात्रेच्या निमित्तानं विविध असे कार्यक्रम या ठिकाणी होत असतात, तेही सर्व रद्द करण्यात आलेले आहे. परंतु परंपरेनुसार या ठिकाणी ज्या तांदळाच्या पिंडी तयार होतात त्या फक्त तयार करण्यात आलेल्या आहेत व शासनाच्या आदेशानुसार लोकांसाठी, भाविकांसाठी मंदिर हे बंद करण्यात आलेलं आहे व सर्व कार्यक्रम या ठिकाणी रद्द करण्यात आलेले आहे.
ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक PH Kamble यांनी देखील याबाबत चोख बंदोबस्त ठेवला असून कपर्दिकेश्वर मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यांवर नाकाबंदी करण्यात आली आहे.
कोरोना या संसर्गजन्य आजारामुळे शासनाकडून सर्व धार्मिक कार्यक्रम करण्यास बंदी घालण्यात आलेली आहे. त्यामुळे ओतूर येथील कपर्दिकेश्वर देवस्थानची यात्रा यावर्षी रद्द करण्यात आली असून कोणत्याही ग्रामस्थांनी, भाविकांनी मंदिराकडे येऊ नये, एकत्र गर्दी करू नये, सोशल डिस्टन्सिंगचे पालन करण्यात यावे.
जर असं कोणी काही आढळून आल्यास विनापरवाना मंदिराकडे येत आहेत, एकत्र लोक जमत आहेत, तरी काय त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तरी सर्व ग्रामस्थांनी भाविकांनी प्रशासनास सहकार्य करावे.
Pramod Pansare, bureau report, Maharashtra Maza, Otur.